पगारे म्हटल्यावर मला त्यांच्या वडिलांची आठवण झाली प्रामाणिकपणा कसा असावा हे तुझ्या वडिलांकडे साळेराम पगारेंकडून आम्ही शिकलेलो आहे अतिशय त्याचप्रमाणे संजीवजी दुशिंग मनोजजी शिंदे मुकुंजी इंगळे रवी आहेर राजेंद्र उशिरे तीन गुंजाळ शिवाजी कुतडे नवाजभाई शेख नवाजभाई दिखले रे किती नवाशभाई कुरेशी लिखा तिथे नवाजभाई शेख बी दिखाय कशी जोड आहे बघा महालेखांची आई आशीर्वाद देईल आणि मराठे आपलं काम करतील इम्तिया आता बी बघितलं या प्रभागामध्ये प्रत्येक घरातल्या माणसा माणसाला ओळखतो नातवाला सुनाला पोरांना असा उमेदवार तुम्हाला मिळालेला आहे त्यानंतर सागर जे आहे सागर सागरभोवत सुद्धा काम तसेच आहे तुमच्या सगळ्यांच्या आड्या अडचणीला रात्री बेरात्री कधी धावून येणारा सागर आता उमेदवारी करत आहे अंजनाताई फडे ना खेळता न्यायालयाने त्यांचा दावा सुद्धा फेटाळून लावला मग त्यांनी काय केलं आशुतोष दादांवर टीका करण्यासारखं काही नाही माझ्यावर टीका करण्यासारखं काही नाही मग टीका कोणावर सुरू केली माझ्या समता बँकेवर समता बँक काय आहे तुम्हाला आहे समता बँक कोपरराव शहरातल्या शेकडो निराधार अपंग व्यक्तींना घरपोच रोज जेवणाचे डबे पुरवते रोज गोडजोड जेवण सणासुर त्याच्यात पुरवत गरम गरम जेवण पुरवत त्याच्याप्रमाणे कोरोनाच्या काळामध्ये जवळपास साडेतीन महिने एक हजार लोकांना घरपोच जेवणाचे डबे पुरले होते समता बँकेने आपल्या जवळच्या एस टी स्टँड वर आम्ही एक माणुसकीचं मंदिर उभं केलेलं आहे त्या मंदिरामध्ये कोणाला सर्वसामान्य माणसाला कपडे जर लागले ते कपडे द्यायचं काम आमचं गेल्या चार वर्षापासून चालू आहे आम्ही एक अभ्यास मंदिर उघडलेलं आहे स्टडी पॉइंट त्या स्टडी मध्ये ज्या सर्वसामान्य कुटुंबातल्या लोकांना घरी अभ्यास करायला जागा नसेल त्या एकशे सत्तर मुलं आणि मुली त्या ठिकाणी अभ्यास करायला येत आहेत मी आज जेव्हा त्यांना भेटायला गेलो त्यांनी आणखी ऐंशी विद्यार्थ्यांची यादी माझ्याकडे दिली तर मी त्यांना सांगितलं आता शहराच्या मध्यवर्ती भागात करायच्याऐवजी आपण वेगवेगळ्या भागामध्ये करू भाई या संजय नगर सुभाश नगर भागामध्ये सुद्धा आपल्याला मुलांच्या अभ्यासाकरता एक अभ्यासिका उघडायची आहे त्याचा खर्च सगळं मी करीन काळजी करू नका या संजय नगर सुभाश नगर मधल्या भागातल्या मुलांना सुद्धा शिक्षण मिळालं पाहिजे ते फौजदार झाले पाहिजे मामलेदार झाले पाहिजे कलेक्टर झाले पाहिजे अशा प्रकारचं शिक्षण जे त्या स्टडी पॉईंटमध्ये दिलं जातं तसं शिक्षण तुमच्या मुलांना सुद्धा देण्याचा प्रयत्न मी या पुढच्या काळामध्ये करणार आहे शिर्डीला माझा अनाथ आश्रम आहे त्या अनाथ आश्रमामध्ये एकशे ऐंशी अनाथ मुलं राहतात साईबाबाच्या दरबारात जे सोडून दिले जातात ते अनाथ मुलं राहतात आणि ज्येष्ठ नागरिक सुद्धा ऐंशी ज्येष्ठ नागरिक त्या ठिकाणी राहतात ते, रा ते ज्येष्ठ नागरिक मुलांना सांभाळण्याचं काम करतात त्यांची खाण्याची पिण्याची शिक्षणाची सर्व व्यवस्था मी समता बँकेच्या माध्यमातून तर केलेली आहे समता बँकेमध्ये मी एक व्यवसाय केंद्र उघडलेलं आहे त्या केंद्रामध्ये मी काय केलेलं आहे मी काही मशनी आणून ठेवलेल्या आहे अगरबत्ती तयार करायची मशीन कापूर तयार करायची मशीन मेणबत्त्या तयार करायची मशीन समईच्या वाती तयार करायची मशीन निरंजनीच्या वाती तयार करायची मशीन काही शिलाई मशीन आणून ठेवलेलं आहे पेटीकोट परकर तयार करायच्या मशीन त्या ठिकाणी गावातल्या महिला येतात व्यवसाय करतात आणि त्यांना रोजगाराची संधी आम्ही उपलब्ध करून देतो अशा प्रकारचं समता बँकेचं नाव झालेलं असल्यामुळे मग विरोधकांनी काय केलं समता बँकेवरच टीका करायला सुरुवात केली आमचे जे थकबाकीदार आहेत मोठे मोठे जे सगळे चार सो बीस आहेत त्यांना जमा केलं आणि त्यांच्या माध्यमातून टीका करायला सुरुवात केली त्याच्यानी काही उपयोग झाला नाही आज त्यांनी आणखी पातळी सोडली सकाळी आमच्या समता बँकेच्या एका कर्मचाऱ्याला त्यांनी मारलं त्याला हॉस्पिटलमध्ये ऍडमिट करावं लागलं आणि एवढेच करून ते थांबले नाही पुन्हा आमच्या कर्मचाऱ्याला मागून ते पुन्हा पोलीस स्टेशनला अर्ज द्यायला गेले की याची चौकशी व्हावी म्हणजे चोरची चोर वर शिरजोर चोराच्या उलट्या बॉम्बा म्हणतात ना तसे त्यांच्या बॉम्बा आहेत तरी सुद्धा आम्ही ही चौकशी मागण्या चौकशीसाठी आम्ही सगळे नगरसेवक पोलीस स्टेशनवर गेलो होतो आणि या चौकशीचा या गुन्हेगारांचा छडा आम्ही निश्चितपणे लावणार आहोत आणि त्यांना शिक्षा ही नक्की झाली पाहिजे तशाच प्रकारची शिक्षा तशाच प्रकारची शिक्षा कोणाला करायची आहे कोपराव शहरामध्ये महाराष्ट्र सरकारचा पैसा ज्यांनी वाया घालवला गांधीनगर भागामध्ये स्विमिंग पूल बांधला दीड कोटी रुपयाचा तिथं आज गाढव डुकर लवत आहेत एसटी स्टँड आहे आपल्या जवळच हे एस टी स्टँड उलट बांधून ठेवलं असे लोक येते एवढंच नव्हे त्या एसटी स्टँड मध्ये जे काही कोपरावचे विस्थापित झालेले आहेत ज्यांच्या टपऱ्या उठलेल्या आहेत त्यांना सगळ्याला तिथं गाळे बांधून देता आले असते आम्ही सुद्धा तसा आग्रह धरला असता लोकांचे प्रश्न सोडवायचे नाही लोकांचे प्रश्न तात्काळ ठेवायचे आणि त्याचं भांडोल करून पुढची निवडणूक लढवायची हे लोकांचे उद्योग आहे परंतु आम्ही कोणालाही विस्थापित नाही उलट विस्थापित असलेल्या तुमच्या या संजय नगर नगर भागातल्या लोकांना सातबारे उतारे देण्याचं सा काम आपण करू या संजय नगरवर माझं प्रेम काय माहिती का नवीन लोकांना माहीत नसेल हे संजय नगर मी वसवलेलं आहे मी स्वतः माझ्या हाताने टाकून दिलेले आहे त्या काळात मी कोपरावच्या युवक काँग्रेसचा अध्यक्ष होतो आणि भारताचे अध्यक्ष होते संजय त्याच्या या नगरावर माझं विशेष प्रेम आहे या नगरातल्या सगळ्या राहणाऱ्या लोकांचे उतारे आपापल्या नावावर झाले पाहिजे ही जबाबदारी तुम्ही आमच्या सोपा आणि विरोधक विरोधक कसे फसवतात बघा मी आता सांगितलं स्विमिंग पूल एस सी स्टँड कोपराव शहराकरता मंजूर झालेलं खेळाचं मैदान सुद्धा तुम्ही कारखान्यावर पळवलं याच्या उलट आशिष दादाचं काम बघा पोलीस स्टेशनची चार मजली इमारत बघा न्यायालयाची इमारत तुम्ही जाऊन बघा तहसील कार्यालयाची इमारत तुम्ही जाऊन बघा आयटीआय कॉलेज बांधलेलं आहे अशोक दादा काळेंनी ते आयटीआय कॉलेज बांधून ठेवलं होतं त्याचं फक्त कंपाऊंड वॉल बांधायचं राहिलं होतं ते, ते सुद्धा या माजी आमदार त्यांनी निवडून आल्यावर केलं नाही कोपरगाव नगर परिषदेच्या आपल्या प्रभाग नंबर आठ आणि नऊ याच्या सरहद्दीवर असलेली कॉर्नर सभा तर मतदान येणार नाही रेकॉर्ड ब्रक गर्दी झालेली <laughs> काय का कधी एवढी गर्दी कुठल्या कॉर्नर सभेला तर नाही दिसली आपल्याला आपल्या बैलबाजार बाजार रोडवर असलेली सभेच्या निमित्ताने उपस्थित असलेले कार्यक्रमाचे अध्यक्ष लतीबाई कुरेशी त्यांच्या प्रचारानिमित्त या सभेचं आयोजन केलेलं आहे का चार दिवसानंतर मिळतय मिळत आहे ना चार दिवसानंतर याला दीड वर्ष झालंय आपल्याला पाणी मिळत आलं का लक्षात आपल्याला दीड वर्ष कसा गेलोय हे आपल्याला लक्षात सुद्धा आलेलं नाही गेल्या चाळीस वर्षाचा हा प्रश्न आहे आणि आपल्याला सवय साठवायची लागलेली आज सुद्धा चार दिवसानंतर पाणी आल्यानंतर मी दहा दिवसाचं साठव राहिलो साठवता येईल दहा दिवसाचं मागचं पाणी फेकून द्यायचं पाणी आल्या करण्याच पुढचं दहा दिवसात साठवायचं परत चार दिवसाला तेवच कार्यक्रम बरोबर आहे का सवय मोडता मोडता वेळ जाणार चाळीस वर्षाची सवय आपल्याला होती त्यामुळे सवय मोडण्यासाठी ज्या वेळेस आपलं रोज पाणी होईल तुमची मागणी नाही मला माहिती तुम्ही म्हटले चार दिवसांनी आम्हाला काही जास्त बरोबर आहे का तुम्ही याच्यामध्ये मग समाधानी आहात ना आपल्याला रोज पाणी करायचंय त्यासाठी आपण पाच नंबर ज्या पद्धतीने पूर्ण केला त्या योजनेमध्ये आपले एक ते चार चार तलाव सुद्धा त्याच्यामध्ये कामं करणं अपेक्षित होतं काम जे काय होणार होते त्याच्यामध्ये एक ते चार तलावाचं गाळ काढणं असेल त्याला कागद टाकणं असेल आणि तो कागद चाकण असेल एवढेच काम होते ते चारही तलावांचे चार काम आता जर केले असतील वर्षभरावर तुम्हाला आज सुद्धा रोज पाणी देता परंतु नुसतं आजचा प्रश्न आपल्याला महत्वाचा नाही पुढच्या पन्नास वर्ष आपल्याला पाणी टिकलं पाहिजे रोज देण्यासाठी एवढी साठवण आपल्याला त्या ठिकाणी करायची आणि पाच नंबर तलाव आपण तीस फूट खोलीचा केला कॉन्क्रीटचा केला त्याच पद्धतीने तीन आणि चार नंबर तलाव आपल्याला कॉन्क्रीटचे करून तीस फूट खोल करायचे जेणेकरून पुढच्या पन्नास वर्षाचं साठवण आपण त्या ठिकाणी आणि एक नंबर आणि दोन नंबर तलाव या ठिकाणी सोलर पॉवर प्लांट करायचा जो काही विजेचा खर्च आपल्या नगर परिषदेला येतो तो, तो सगळा पाणीपट्टीच्या रूपाने आपल्याकडनं वसूल केला जातो आणि विजेचा खर्च कमी व्हावा आपली पाणीपट्टी कमी व्हावी या उद्देशाने आपण सोलर पॉवर प्लांट त्या ठिकाणी घेतलेला आहे पुढच्या पन्नास वर्ष साठवण क्षमता असलेले तलाव त्या ठिकाणी उभारायचे मी म्हातारा वेपर्यंत तुम्हाला रोज पाणी मिळत राहील एवढी त्यांची तरतूद करून ठेवू आणि हे सगळं काम पुढच्या तीन वर्षामध्ये मला करायचं पाण्याचा प्रश्न असेल किंवा भुहेरी गटांचा प्रश्न असेल आपली बुयारी गटांची योजना मंजूर झालेली आहे त्याचं काम आता चालू होणार आहे हे काम पूर्ण झाल्यानंतर आपल्या आप सगळ्या गटारी बुयार बनणार आहे अंडरग्राऊंड गटारी तुम्हाला कुठे ओपन गटारी दिसणार नाही हे सर्व पाणी जे काही सांड पाणी त्या गटारीमधून वाहतं ते पाणी आपलं जे काही जुनं बाजार तळ आहे त्या ठिकाणी त्याच्यावर ते प्रक्रिया केली जाईल जाईल आणि आणि ते ते पाणी पाणी स्वच्छ पिण्याचं सोडून सगळ्या कामाला वापरता येईल शेतीला वापरता येईल बांधकामाला वापरता येईल किंवा आपल्या पवित्र गोदावरी नदीमध्ये ते सोडता येईल अशा पद्धतीचा प्रकल्प होणार आहे आपले रस्ते असतील तर सगळे प्रमुख रस्ते आपण एकदा करून झालेले परंतु हे सगळे डांबरे आपण केलेले मला हे सर्व रस्ते कॉन्क्रीट करायचे आणि म्हणून तो सुद्धा प्रस्ताव आपण शासनाकडे दिलेला आहे कॉन्क्रीटचे रस्ते बाजूला पेविंग्लॉक म्हणजे आपल्याकडे धूळ जे होते ते शून्य टक्के कशी होईल याच्यासाठी हे सर्व नियोजन हो आहे आणि या तिन्ही गोष्टी बेसिक आहे मूलभूत गरज आहे या सर्व गोष्टी तुम्हाला मिळायलाच पाहिजे आपल्या देशाला ऐंशी वर्ष होणारे स्वातंत्र्य मिळवते आणि अजून पण आपण पाणीच भरतोय काय चाललंय एवढे प्रश्न आपल्या या ठिकाणी राहायलाच नव्हते पाहिजे ज्या लोकांना आपण चाळीस वर्ष आमदार म्हणून सत्ताधारी आमदार म्हणून काम करण्याची संधी दिली त्या लोकांनी हे प्रश्न सोडवले नाही कायम आपल्याला अडचणीमध्ये ठेवलं कायम आपण अडचणीमध्ये राहिले तर आपण त्यांचे पाया पडत राहणार कायम त्यांच्याकडे मागणी करत राहणार ही भूमिका त्यांची राहील नगरपालिकेची सत्ता असू कायम त्यांच्याकडे होती मग हे सर्व सत्ता तुम्हाला कशासाठी पाहिजे तुम्ही लोकांचे प्रश्न जर सोडू शकत नाही हे सत्ता तुमच्या काही कामाची नाही पण आम्ही सर्वजण जे काही काम करतोय आमच्या कामाची पद्धत अशी आहे आपल्याला जर कुठला प्रश्न जाणवत असेल तर तो, तो प्रश्न सोडवण्यासाठी जो काही निधी लागेल तो निधी मंजूर करून आणून तो प्रश्न सोडवायचा तुमच्या अडचणी दूर करायच्या ही कामाची पद्धत आमची आहे आणि म्हणून हा सर्व प्रश्न पाण्याचा असेल हे सोडवण्यासाठी आपण जेवढा काही निधी लागेल आपण निधी मंजूर करून आणला एकशे एकतीस कोटी रुपये एवढा निधी कधी ऐकलाय नसेल आपण शहरात आणले एवढा निधी आपण आणला आणि आपला पाणी प्रश्न पाच नंबर चनावच्या माध्यमातून कमी झालेला आहे तुम्हाला सांगायला वाटे अभिमान वाटेल मला अभिमान वाटतो शासन ज्या वेळेस अनुदान देत त्यावेळेस पंच्याऐंशी टक्के अनुदान असतं आणि पंधरा टक्के रक्कम ही नगरपालिकेला त्या ठिकाणी टाकावी लागते नगरपालिका म्हणजे काय आपल्याकडनं गोळा केलेला पाणीपट्टी घरपट्टीचा टॅक्स म्हणजे ते नगरपालिकेचं उत्पन्न आहे त्या माध्यमातून ही पंधरा टक्के रक्कम शासनाकडे भरल्यानंतर राहिलेला निधी येतो पण तो पंधरा टक्के रक्कमचा जो निधी आहे तो सुद्धा मी राज्य शासनाकडनं शंभर टक्के रक्कम शासनाकडनं मंजूर करून आणली पूर्ण महाराष्ट्रामध्ये एकमेव नगरपालिका आपली आहे का आपल्याला शंभर टक्के निधी हा राज्य शासनाचा मिळाला एक रुपयाची सुद्धा झळ तुमच्या घरामध्ये त्या ठिकाणी लागलेलं ती पंधरा टक्के रक्कम जर कलेक्ट करायची झाली असती वीस कोटी रुपये तुमच्याकडनं सगळ्यांकडनं वसूल झाले असते वीस कोटी म्हणजे दहा वर्षाचा ऍडव्हान्स टॅक्स तुम्हाला भरावा लागला अरे आपल्याला कुठेही झळ बसू नये हे सर्व तरतूद शासनाकडनं त्या ठिकाणी मी आपला पाच काम त्या ठिकाणी पूर्ण होऊ शकलं ते गटारी असतील पाणी असेल रस्ते असतील हे तर कामं होतच राहतील पण हे कामं आपल्याला तीन वर्षामध्ये संपायची याच्या पुढे जाऊन आपल्याला काम करायचं काकाजीने आपल्याला सांगितलं आपल्या महिलांचा रोजगार या ठिकाणी आपल्याला त्यांना रोजगार उपलब्ध करून द्यायचा जो काही आपली आवड निवड असेल त्यानुसार आपल्याला त्या ठिकाणी रोजगार करता यावा आपल्या प्रपंचाला हातभार लागावा अशा पद्धतीचं काम आपल्या सर्वांसाठी करायचं आपल्याला या ठिकाणी कोपरगाव शहराजवळ किंवा शहरामध्ये एमआयडीसी आणायची नवीन कंपन्या या ठिकाणी आल्या पाहिजे जे आपले सर्व तरुण आहेत ज्यांना शहराच्या बाहेर जावं लागतं प्रत्येकाला अपेक्षा आहे आपण आई वडिलांच्या जवळ राहावं आई वडिलांच्या आजारपणामध्ये मतारपणामध्ये त्यांचा आधार म्हणून राहावं आपला प्रपंच आपल्या गावामध्ये करावा दुर्दैवाने या ठिकाणी रोजगाराची संधी एवढ्या प्रमाणामध्ये उपलब्ध नाहीये आपण या सर्व गोष्टीसाठी आपल्याला काम करायचं आपले मुलं या ठिकाणी शिकले पाहिजे किंवा त्यांना काम मिळालं त्यांच्या हाताला काम मिळालं पाहिजे त्यांचा प्रपंच या ठिकाणी झाला पाहिजे इथं त्यांचा जन्म झाला तिथं त्यांना रोजगार मिळाला पाहिजे यासाठी मला काम करायचंय आणि म्हणून यासाठी आपल्या सर्वांना माझी विनंती मी जे काही निधी या ठिकाणी आपल्या या, या शहरासाठी मंजूर करून आणणार आहे तो तर मी करून आणणारच आहे परंतु आपल्या हक्काचा नगराध्यक्ष नगरसेवक आपल्या शहरामध्ये आपल्या प्रभागामध्ये नसला तो मी आणलेला निधी हे लोक खर्च करणार नाही तो चार वर्ष तसाच पडून राहील आणि ज्या वेळेस विधानसभेची निवडणूक दोन हजार एकोणतीस या ठिकाणी बरोबर का नाही आणि म्हणून माझे काम मी प्रामाणिकपणे पार पाडणार मी माझी जबाबदारी प्रामाणिकपणे पार पाडणार जो काही निधी लागेल तो मंजूर करून आणणार तर माझ्या हक्काचे नगराध्यक्ष नगरसेवक जर नसले काम काम काम। हो ही कामं त्या ठिकाणी होणार नाही हे काम रकडवण्याचं काम या ठिकाणी नगरपालिकेच्या माध्यमातून होईल आणि म्हणून माझी आपल्या सर्वांना कळकळीची विनंती आणि नगराध्यक्ष आपण सर्वांनी घड्याळ चिन्हाचे निवडून द्या एवढी विनंती आपल्याला या ठिकाणी करायला मुद्दा आलेलं आहे आता जबाबदारी आपली आहे ज्या पद्धतीने आपण सर्वांनी मला पुढचे चार वर्ष आमदार म्हणून काम करण्याची संधी दिली चार वर्ष तर राहिले नाही माझी चार वर्षानंतर निवडणूक होणार आहे पण ही चार वर्ष तुम्ही मला जबाबदारी टाकलेली आहे त्याच पद्धतीने नगरपालिकेची शंभर टक्के जबाबदारी माझ्यावर टाकावी आणि पूर्णपणे जबाबदारी माझ्या माझ्याकडे दिल्यानंतर कसे कामं होत नाही मी पाहतो त्या ठिकाणी